हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इथं सकाळचं म्हणजे सकाळची वेळ होती, तर इथं सकाळची बाहेरची झाडझूड, अंगण झाडून घ्यायचं होतं, पण पाऊस पण सुरू होता थोडा, म्हणजे असं थोडा थोडा. तर मग इथं मग मी अंगण झाडून घेतलं, त्याच्यानंतर लगेच घरातलीसुद्धा झाडझूड करून घेतलेली आहे. म्हणजे जेव्हा बाहेरचं अंगण झाडून होतं ना, त्याच्यानंतर लगेच मग घरातली झाडझूड करते आणि लगेच पोछा मारून घेत असते. हातोहात पोछा मारते आणि त्याच्यानंतर मग मी फ्रेश होत असते. तर मग सकाळचे कसे पटकन कामं आवरून जातात. तर इथं फ्रेश होऊन आहे ना मी किचनमध्ये आलेली होती, तर चहा ठेवायचा होता. तर बरोबर आता जवळपास 8 वाजत आले असतील. माझी मुलगीसुद्धा उठलेली आहे, तर आमच्या दोघींसाठी मला चहा ठेवायचा. तर इथं किचनची खिडकी उघडून घेतलेली आहे, एकदम फ्रेश हवा येते ना सकाळी सकाळी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामींची प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर तुम्हाला घड्यामध्ये दिसत असेल तर 8 वाजून आहे ना बरोबर आता 15 मिनटं झालेले. तर माझे सकाळचे सगळे काम आवरून झालेले, मी फ्रेशसुद्धा झालेले. तर मग आता मस्त गरमागरम चहा पिते. तर बाहेरचं वातावरण आहे ना ते पण एकदम थंडगार आहे, म्हणजे थोडंसं असं वाटतंय पाऊस येते, आभाळ आल्यासारखं झालेलं आहे. तर चला मी आता चहा ठेवते, एकदा चहा घेते आणि त्याच्यानंतर मग देवपूजा करते. तर चला. तर इथं आमच्या दोघींसाठी मी चहा ठेवलेला आहे. परत लोणी म्हणजे खूप सारं जमा झालेलं आहे ना, तर त्याचं तूपसुद्धा बनवायचं आहे. तर उद्या परवा मी ते बाहेर काढून ठेवणार, म्हणजे थोड्या वेळ बाहेर काढून ठेवलं ना तर एकदम मस्त तूप बनवलं जातं. तर इथं मग बाहेर एकदम थंडगार वातावरण झालेलं होतं ना, तर इथं मग मी बाहेरच चहा घेऊन आलेली होती इथं आपल्या छोट्याशा गार्डनमध्ये. तर इथं एवढे छान झालेले सध्या झाडं पण खूप छान झालेले आहे, तसं दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि एक दोन झाडं नवीन लावलेले ना, तर त्याला पण छान पालवी फुटलेली. तर इथं मग आम्ही दोघींनी मस्तपैकी चहा घेतला. खारी आणलेली होती ना, तर खारी खाल्ली थोडीशी. आणि इथं मग मी देवपूजेसाठी फुलं तोडून घेत होते. जेवढे फुलं आलेले होते ना तेवढे मग मी सगळे तोडून घेतलेले. तर गुलाबाला पण 3-4 फुलं आलेले होते, तर त्यातले मग 2-3 फुलं तोडून घेतले आणि 1-2 राहू दिले. म्हणजे ते थोडेसे जे जुने झालेले असतात ना ते पहिले तोडून घेते आणि जे नवीन येतात ना तर मग ते राहू देते, म्हणजे ते 1-2 दिवस छान पण वाटतात आणि मग त्याच्यानंतर तोडत असते. तर हे बघा एवढे मोठे देवपूजेसाठी आपल्या इथंच एवढे फुलं निघालेले, तर एवढे फुलं भरपूर होऊन जातात देवपूजेला. तर हे बघा इतके छान झालेले ना सध्या झाडं. हे बघा इथं हे मी एक गुलाबाची काडी लावली होती, तर त्याला कळीसुद्धा आलेली आहे, तर ते पण छान झालेले. आणि इथं हे झाड पण बघा, हे पण छान झालेले, सगळेच झाडं छान झालेले आहे सध्या.
देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करून झालेली होती, म्हणजे पूर्ण पूजा करून घेतली आणि नंतर आहे ना स्वामींचा जो फोटो आहे ना तर त्याला व्यवस्थित पुसून घेतलं आणि इष्ट म्हणजे चंदनानं व्यवस्थित असा टीका लावून घेतलेला आहे. तर थोडा वेळ लागतो हे टीका म्हणजे लावायला, पण इतका छान दिसतो लावल्याच्या नंतर, तसं मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर इथं मग मी छान असा टीका लावून घेतलेला आहे स्वामींना. तर चला इथं पूर्ण पूजा करून झालेली आहे आणि तुळशी मातेची सुद्धा पूजा केली. तर सध्या आहे ना इतकी छान झालेली आहे तुळशी माता, इथं तुम्हाला दिसत असेल. आणि छोटे छोटे रोपंसुद्धा उगलेले आहे तुळशीमध्ये. तर मी आता एका कुंडीमध्ये परत एक तुळस लावणार, म्हणजे एखाद्या वेळेस काय होतं मग एखाद्या वेळेस आपली तुळस सुकली पण, एखाद्या वेळेस वाळली पण, तर मग आपल्याला दुसरी तुळशी कामात येते. तर मी ती रोपं चांगले म्हणजे मोठे होऊ देणार आणि दुसऱ्या कुंडीमध्ये ते ट्रान्सफर करणार. तर इथं काय झालं होतं सकाळी ना हे पूर्ण मी व्यवस्थित पुसून घेतलं. इथले हे जे शोपीस ठेवलेले आहे ना तर ते पण व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे सकाळी सकाळी. तर मग ते एक तिथं ठेवून दिलेले होते ना, तर मग ते आता मी व्यवस्थित लावून देते. हे 2-3 दिवस झाले आवरायचं होतं पण त्याला वेळच भेटत नव्हता. तर मग आज सकाळीच लवकर उठले ना तर तेव्हा हेच आवरून घेतलं आणि ते व्यवस्थित पुसून जिथल्या तिथं परत ठेवून दिलेले आहे. तर चला. तर इथं माझे सकाळचे पूर्ण काम आवरून झाले आणि मुलांना आहे ना टिक्की खायची होती. तर इथं मग मी काय केलं, भाजीसुद्धा बनवायची होती आलूचीच. तर इथं मग मी जास्तीचे आलू आहे ना उकडायला टाकून दिलेले आहे. तर इथं मी ते आलू थोडेसे कट करून घेतले, म्हणजे लवकर 1-2 शिटीमध्येच ते होऊन जाणार. तर इथं शिटी होईपर्यंत आहे ना म्हणजे आलू शिजेपर्यंत इथं मी कांदा कट केला, सांबार कट केला, लसण ठेचून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला पोहे लागणार आहे. तर इथं मी जवळपास 2 चिमूटभर असे म्हणजे 2 मूठभर असे पोहे घेतलेले. तर ते भिजत ठेवले 5 मिनटं आणि त्यातलं पाणी निथरून ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतलेले. तर इथं हे बघा या पद्धतीनं असे ते पोहे भिजलेले पाहिजे. आणि इथं हे आलू उकडून झाले होते, साल काढून घेतली आणि ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मॅच करून दिलं. ते थोडंसं गरम होतं ना तर मग मी चमच्याच्या साहाय्यानं ते व्यवस्थित थोडंसं थंड होऊ द्यायचं. तर मी थंड होऊ दिलं असतं ना तर मग त्यात बराच वेळ गेला असता. तर इथं मग सकाळी सकाळी मुलांना नाश्ता करायचा होता ना, तर त्याच्यासाठी मग बनवत होती. तर मग माझ्याजवळ एवढा वेळ नव्हता, तर मी इथं गरम गरमच ते पटकन पोह्यामध्ये मिक्स करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी काय केलं, त्याच्यामध्ये ना ठेचून घेतलेला लसण, खूप सारा लसण ठेचून घेतला होता तो ॲड केला. त्याच्यानंतर कांदा कट करून ठेवलेला होता ना, एक मीडियम साईजचा कांदा कट केलेला होता तो ॲड केला आणि त्याच्यानंतर सांबारसुद्धा ॲड करून दिलेला आहे. थोडासा जास्तीचा सांबार टाकायचा, खूप छान लागतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरं ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरं ॲड करून दिलं आणि हळद टाकून घेतलेली थोडीशी. इथं तुम्ही ना बारीक मिरची कट करून घेतलेली जरी टाकली ना तरी पण छान लागते, पण माझ्याकडे जी मिरची संपलेली होती ना तर त्याच्यामुळे मग मी याच्यामध्ये मिरची पावडर ॲड केली, नाही तर मिरची पण छान लागते. थोडी बारीक कट करायची आणि ती ॲड करायची. चवीनुसार मीठ ॲड केलं. परत आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार. त्याच्यानंतर थोडंसं याच्यामध्ये ना बाइंडिंग होण्यासाठी थोडंसं तेल ॲड करायचं, जवळपास पोहे खायच्या चमच्यानं 2 चमचे, तर ते सुद्धा टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे चांगलं ते एकजीव झालं पाहिजे, थोडंसं असं त्याला चिकटपणा आला पाहिजे, अशा पद्धतीने ते मिक्स करायचं. तर मग मी थोडंसं चमच्यानं केलं आणि त्याच्यानंतर हाताच्या साहाय्यानं, म्हणजे हातानं केलं ना तर ते व्यवस्थित होतं. तर इथं मग मी हाताच्या साहाय्याने ते व्यवस्थित मिक्स केलं आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे करून हातावर थोडासा गोळा करायचा आणि थोडंसं प्रेस करायचं. ह्या पद्धतीनं असे त्याचे कटलेट बनवून घेतलेले. तर इतके छान झालेले होते, मुलांना खूप आवडले. देवांशनं पण 2 खाल्लेले, त्याला पण खूप आवडले. तर इथे या पद्धतीनं असं व्यवस्थित मी ते करून घेतले. तर याला आपल्याला डीप फ्राय करायचं आहे, म्हणजे आपल्याला तळून नाही घ्यायचे, तेलामध्ये डीप फ्राय करायचे. तर या पद्धतीने एवढे कटलेट तयार झालेले. तर इथं मी काय केलं, गॅस सुरू केला, त्याच्यावरती एक पॅन टेकवलेला आहे. याला थोडासा असा पसरट पॅन असतो ना तर ते ठेवायचा, तव्यावरती केलं तरी चालते, पण मग थोडे थोडे करावं लागतात, म्हणजे एकदम जास्त नाही टाकू शकत. तर इथं मी पसरट पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जवळपास पोहे खायच्या चमच्यानं 3 चमचे तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये मोहरी ॲड केली, थोडासा कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. तर हे चांगलं तडतडू द्यायचं आणि हे तेल आहे ना असं चहू बाजूने असं फिरून घ्यायचं, म्हणजे ते खाली चिपकणार नाही. तर ह्या पद्धतीनं असं ते फिरून घेतलं आणि त्याच्यानंतर हे जे कटलेट बनवलेले होते ना तर ते त्याच्यामध्ये डीप फ्राय होण्यासाठी ठेवून दिलेले. थोडेसे कमी गॅसवर म्हणजे ते फ्राय हे करून घ्यायचे, थोडेसे डीप फ्राय, आणि त्याच्यानंतर मग मधामधात फुल गॅससुद्धा करायचा. तर हे बघा ह्या पद्धतीनं असे इतके छान झालेले होते आणि असे पटपट निघत होते, म्हणजे जास्त वेळ नाही लागला त्याला निघायला, म्हणजे चिपकलेसुद्धा नाही आणि म्हणजे फ्रायसुद्धा व्यवस्थित झालेले. तर मी ह्या बाजूने ते पलटून घेतले आणि एका बाजूने ना मग मी त्याच्यावरती झाकण ठेवलं, म्हणजे ते व्यवस्थित असे शिजल्या जाणार. तर हे बघा ह्या पद्धतीने. तर इथं मी झाकण ठेवून 5 मिनटं शिजून घेतले आणि त्याच्यानंतर झाकण काढून परत ते थोडेसे पलटून घेतलेले. तर ते पण ती बाजूसुद्धा व्यवस्थित शिजून झालेली होती. तर हे बघा ह्या पद्धतीनं असे ते व्यवस्थित परत पलटून घेतलेले.
तर इथं कटलेट बनवून तयार झालेले होते. तर मुलांना थोडासा सॉस घेतलेला आहे एका प्लेट वाटीमध्ये आणि इथं हे कटलेट काढून घेतलेले आहे. तर दोन्ही मुलांना देते. देवांशला पण खूप आवडले, त्यांना पण आवडीनं मस्तपैकी 2 खाल्लेले. तर चला इथं एकदम हेल्दी आणि एकदम टेस्टी असा नाश्ता तयार झालेला आहे. तर मुलांना देऊन देते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने, इतके छान होतात, चवीला पण अप्रतिम होतात, एकदम मस्त लागतात चवीला. तर चला मी आता हे मुलांना देते. त्याच्यानंतर आहे ना नाश्ता केला, जेवणं केले, म्हणजे स्वयंपाक बनवला, जेवणं झाले आणि दुपारच्या वेळेस आहे ना तर बाहेर जायचं होतं, थोडंसं काम होतं. माझ्या मुलीचंही थोडंसं म्हणजे तिला काही सामान घ्यायचं होतं ना. आम्ही दोघीजणी आणि देवांश आम्ही असे तिघंजणं मार्केटमध्ये आलेलो होतो. देवांशला म्हटलं तू घरी राहतो, काही राहत नव्हता. तर इथं मग मॉलमध्ये आलेलो होतो. तर काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. तर जाता जाताच आम्ही इथं मॉलमध्ये आलेलो होतो. काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या होत्या ना, तर त्या पाहत होतो. तर इथं मग दोन मॉल आहे लागून लागून. तर इथं मग पहिल्या मॉलमध्ये आलो. तर इथं पण खूप साऱ्या अशा वस्तू भेटतात आपल्याला, डेली ज्या कामात पडतात ना, डेली लागतात त्या वस्तू खूप छान भेटतात तिथं. पहिल्या मॉलमध्ये आम्ही काही वस्तू घेतल्या, त्याच्यानंतर मग बाजूच्या मॉलमध्ये आलेलो होतो. तर तिथं चपलांपासून सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे, म्हणजे भांडे, चपला, आपल्याला डेली कामात पडणारे जे वस्तू आहे त्या वस्तू, पुन्हा प्लॅस्टिकचे बॉक्स, ग्लास, पुन्हा कप, बशा, सगळं लगे म्हणजे नवीन ज्या वस्तू येतात ना मार्केटमध्ये त्या सगळ्या वस्तू ह्या मॉलमध्ये भेटतात. तर मग दोन्ही मॉलमध्ये आलो होतो. तर हे बघा इतके छान कपांचं कलेक्शन केलेलं आहे इथं, एवढे सुंदर कप आहे. तर इथून मी 2-3 म्हणजे असे व्हेरायटीचे कप नेलेले आहे, म्हणजे माझ्याकडे आहेत ते. तर हे बघा इतक्या छान छान वस्तू आलेल्या आहेत इथं. तर खूप छान कप आहे आणि क्वालिटी पण एवढी छान आहे. इथं काचेच्या भरण्या, आता सध्या कसं लोणचं बनवतायत ना, तर लोणचे भरण्यासाठी काचेच्या भरण्या. तर इथं मग मी पाहत होते नवीन काय आलेले, म्हणजे होतं तेच तेच, पण मग थोडंसं काही म्हटलं वेगळं असलं तर पाहू. तर इथं मला हे ग्लास आवडले होते, पण मग त्याची किंमत थोडीशी जास्त वाटत होती ना, तर मग मी काही घेतले नाही, म्हणजे नेणार मी ते दुसऱ्या वेळेस, कारण आता ज्यूस पिण्याचे ग्लास होते तर पूर्ण म्हणजे उन्हाळा तर गेलेलाच आहे, पाऊसच सुरू झालेला आहे. म्हटलं जाऊ दे आपण नंतर एखाद्या वेळेस घेऊन जाऊ. तर इथे हे बघा इतकं सुंदर हे जे मोठे कॉफीचे कप असतात ना, तर त्या कपांचं एवढं सुंदर कलेक्शन केलेलं होतं. आणि इथं देवांश फक्त खेळणे पाहत होता की मला खेळणे म्हणजे खेळणेसुद्धा ह्याच मॉलमध्ये भेटतात. एवढा सुंदर मॉल आहे हा, खूप साऱ्या वस्तू तिथं अवेलेबल आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे ते भेटून जातं. इथं छोटे मोठे असे म्हणजे मूर्त्यासुद्धा ठेवलेल्या आहे. एखाद्या वेळेस आपल्याला कोणाला गिफ्ट द्यायचं असलं तर ते सुद्धा इथं म्हणजे भेटतात. तर एवढं सुंदर मॉल आहे हा. इथं म्हणजे फ्लावर, टेडी हे सगळं एकाच मॉलमध्ये, म्हणजे ह्या मॉलमध्ये गेलं ना तर जवळपास आपल्याला अर्धा पाऊण तास एकाच मॉलमध्ये लागतो.
तर इथे मी काही छोट्या मोठ्या वस्तू घेतलेल्या आहेत, तसं मी तुम्हाला ते नंतर दाखवणार. तर मग इथं काही वस्तू घेऊन झाल्या, त्याच्यानंतर लगेच घरी आलो. मुलांना भूक लागलेली होती ना, तर इथं मग घरी आल्याच्यानंतर येतानाच मॅगीचे पॅकेट घेऊन आलेले होते, तर त्यांना इथं मग मॅगी बनवून दिलेली आहे. तसं मी काही सहसा मॅगी देत नसते, पण एखाद्या वेळेस असं इमर्जन्सी त्यांना भूक लागली तर तेव्हाच. तर देवांशले खूप एक्सायटेड होता मॅगी खाण्यासाठी. तर चला इथं मी मुलांना मॅगी देऊन देते. तर चला त्यांना आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.